नमस्कार, मी ऋषिकेश अरुण हेंद्रे, आपले सगळ्यांचे MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. औरंगजेबाला पक्की खात्री होती की शिवाजी महाराज त्याच्या जाळ्यात पूर्णपणे अडकले आहेत आणि त्यांचा पक्का बंदोबस्त झाला आहे. नंतर महाराजांनी त्यांच्या लोकांना परत पाठवण्याची विनंती केल्यावर तर तो अत्यंत खुश झाला आणि त्याने आनंदाने सगळ्यांना परत जाण्याची परवानगी दिली. सिद्धी फौलाद खान त्याचे कडवे शिपाई घेऊन रात्रंदिवस शिवाजी महाराजांच्या आणि त्यांच्या साथीदारांच्या प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष ठेवत होता. औरंगजेबाने फिदाई खानाच्या किंवा काही उल्लेखाप्रमाणे राजा विठ्ठलदासाच्या हवेलीत महाराजांना स्थलांतरित करण्याच्या हालचाली फौलाद खानाच्या मार्फत सुरू केल्या होत्या. एकदा का महाराज या हवेलीत कोंडले गेले असते तर जगाला त्यांचा कोणताही मागमूस दिसला नसता. एकदा का एखाद्या माणसाला, मग तो शहाजादा असो किंवा थोर सरदार, किल्ल्याच्या अंधार कोठडीत औरंगजेबाच्या आदेशाने कोंडला की तो परत दिसला नाही किंवा त्याच्याबद्दल कुठली खबरही ऐकायला आली नव्हती. मनुचीच्या मते फिदाई खानाने बांधलेल्या हवेलीचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर लगेचच शिवाजी महाराजांना त्यांचा सन्मान करण्याच्या बहाण्याने तिथे नेण्यात येऊन तिथेच दफन करून पुरण्यात आले असते. परंतु शिवाजी महाराज धाडसी होते. त्यांना या संकटाची जाणीव क्षणार्धात झाली. ते दुःख व्यक्त करत बसणारे किंवा संकटाच्या भीतीने डगमगणारे नव्हते. त्यांनी अनेक वादळांचा सामना केला होता. त्यांच्या वादळी कारकिर्दीत त्यांनी कित्येक वेळा जीवावरची साहसे करून चमत्कार करून दाखवले होते. धोके आणि अडचणी सततच त्यांच्या भोवती जमा होत असत. वादळांची तीव्रता जितकी जास्त तितकी त्यांची दूरदृष्टी स्पष्ट होती. यावेळीही त्यांनी आपल्या अफाट बुद्धी कौशल्याने औरंगजेबाला सगळी परिस्थिती त्याच्या बाजूने असतानाही एक जबरदस्त मात देऊन आपली आणि आपल्या साथीदारांची मृत्यूच्या दाढेतून सुटका करून घेतली होती.
महाराजांनी स्वतः सुटण्याच्या आधी आपल्या बरोबर आणलेले सगळे लोक, सगळा लवाजमा, हत्ती, घोडे, बैल आणि सगळी काम करणारी माणसे सुद्धा अगदी सही सलामत स्वराज्यात रवाना केली होती. तीन घोडे, दोन पालख्या काय त्या मागे डेऱ्यात राहिल्या होत्या. औरंगजेबाची अशी हार आणि फजिती याआधी कधीही झाली नव्हती. कोणत्याही परिस्थितीत शांत राहणारा औरंगजेब महाराज त्याच्या ताब्यातून निसटून गेल्यानंतर प्रचंड चिडला. फौलाद खान आणि रामसिंह औरंगजेबाला भेटायला आले. फौलाद खान औरंगजेबापाशी जाऊन म्हणाला, हुजूर, शिवा कसा पळाला हे कुणालाच कळाले नाही. औरंगजेबाने त्याला महाराजांच्या डेऱ्यापाशी अधिक माहिती काढण्यासाठी पाठवले. रामसिंहाला मात्र तसेच घुसलखान्याबाहेर बसवून ठेवले. महाराजांच्या डेऱ्याबाहेर फौलाद खानाच्या पाच हजार शिपायांचा पहारा होता आणि शिवाजी महाराजांच्या पहाऱ्याची व्यवस्था फौलाद खानाचीच होती. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या महाराज कैदेतून निसटून गेल्याची जबाबदारी फौलाद खानाचीच होती. पण महाराजांना फौलाद खान आणि औरंगजेबापासून अपाय होऊ नये म्हणून रामसिंहाने फौलाद खानाच्या आणि महाराजांच्या डेऱ्यामध्ये आपले लोक तैनात करून ठेवले होते आणि नेमके याचाच फायदा फौलाद खानाने घेऊन सगळी जबाबदारी रामसिंहावर ढकलण्याच्या तयारीत होता. तो बादशहाकडे परत आला आणि त्याने सांगितले की डेऱ्यामध्ये महाराजांच्या डोक्यावर घालायच्या मंदिल, चपला, तीन घोडे, दोन पालख्या एवढ्याच आहेत. महाराजांची माणसे, शंभूराजे आणि स्वतः महाराज गायब झाले आहेत. औरंगजेबाने त्याला महाराजांचा तपास करण्यासाठी सांगितले. यावेळी राय बद्रीनाथाने बादशहाला सांगितले की रामसिंह अजूनही घुसलखान्याच्या बाहेरच बसला आहे. बादशहाला रामसिंहावर प्रचंड चिडला होता, त्यामुळे त्याने त्याला दरबारात येण्यासाठी बंदी घातली आणि रामसिंहाला निरोप दिला की तू त्याचा म्हणजे शिवाचा जामीन आहेस, तेव्हा तू त्याला हजर केला पाहिजेस, नाहीतर तू सुद्धा तो गेला तिथेच जा. महाराजांच्या आणि त्यांच्या साथीदारांच्या शोधकार्याची सुरुवात झाली. रामसिंहाचे चार लोक म्हणजेच रामकिशन, जीवा जोशी, श्रीकृष्ण उपाध्याय आणि बलराम पुरोहित यांनाही अटक केले गेले. शहरात दवंडी पिटून सगळ्यांना महाराजांना शोधण्याची आणि कुणीही त्यांना मदत न करण्याची ताकीद दिली गेली.
सर्व ठाण्यातील ठाणेदारांना, सुभेदारांना आणि सरदारांना महाराजांच्या पलायनाविषयीची माहिती दिली गेली आणि सगळीकडे जागता पहारा ठेवण्याविषयी आणि सगळ्या प्रवाशांना तपासण्याविषयीच्या सूचना दिल्या गेल्या. फौलाद खान आपल्या सैनिकांसह आग्र्याच्या आजूबाजूला कसून तपासणी करू लागला. रामसिंह सुद्धा आपल्या सैनिकांसह महाराजांच्या शोधार्थ बाहेर पडला. याच दरम्यान महाराजा जसवंत सिंह औरंगजेबाला भेटायला आला. त्यावेळी औरंगजेब चिडलेलाच होता. तो चिडून म्हणाला, रामसिंहाने काय केले पाहिलेस? शिवाला हातातून सुटून दिले. यावर जसवंत सिंह उत्तरला, जहापना, रामसिंह आपल्या घरचाच आहे, त्याची असे काही करायची हिंमत नाही आणि तो शिवा तरी कुठे जाऊ शकेल? मी त्याला धरून आणीनच. जसवंत सिंहाने रामसिंहाची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला होता. इकडे फौलाद खानाने आपला डाव चालू केला. त्याने रामसिंहाच्या चारही माणसांकडे तपासणी चालू केली, त्यांना मारहाण चालू केली आणि त्यांच्याकडून त्याला पाहिजे असलेली माहिती काढून त्याला घ्यायची होती. फौलाद खानाने त्याच्यावर महाराज पळून जाण्यात रामसिंहाचा हात होता असा जबाब देण्यासाठी दबाव आणला. फौलाद खानाने त्याचा छळ करायला सुरू केली. त्याला चापकाचे फटके मारले जाऊ लागले आणि त्यातच महाराजांची चार माणसे म्हणजे महाराजांचे वकील रघुनाथ पंत, त्र्यंबक पंत आणि दोन नोकर, ज्यामध्ये एक हिरोजी फर्जंद असावेत असे वाटते, हे फौलाद खानाच्या हाती सापडले. आणि मग काय, फौलाद खानाने त्यांचे सुद्धा हाल करायला सुरुवात केली. आसुडाचे फटके मारले जाऊ लागले, त्यावर मीठ चटके असे अत्याचार देऊ लागले. त्यांच्यावर सुद्धा फौलाद खानाने रामसिंहाविरुद्ध आपल्याला हवा तसा जबाब देण्याबद्दल दबाव आणला. महाराजांचे आणि रामसिंहाचे लोक लवकर तुटेनात आणि मग अनेक शारीरिक हाल सहन केल्यानंतर त्यांनी फौलाद खानाच्या म्हणण्याप्रमाणे रामसिंहानेच महाराजांना पळून जाण्यासाठी मदत केली आहे असा जबाब दिला. फौलाद खानाला हायसे वाटले, कारण आता त्याचा सगळा दोष झाकला जाणार होता आणि रामसिंह बादशहाच्या रागास आणि शिक्षेस पात्र होणार होता. आणि झालेही तसेच. फौलाद खानाने बादशहास जाऊन सांगितले की शिवाच्या माणसांनी सांगितले की मिर्झाराजे जयसिंहांनी रामसिंहाला सांगितले की जमेल त्या मार्गाने शिवास तिथून काढावे.
परतीत राय हारकारा यालाही याची माहिती होती. तसेच रामसिंहाच्या माणसांनी सुद्धा रामसिंहाने शिवाला मदत केली असल्याचे सांगितले आहे. बादशहा मिर्झा राजे आणि रामसिंह यांच्यावर प्रचंड नाराज झाला. रामसिंहाला आग्र्यातून बाहेर जाण्यास मनाई करण्यात आली. त्याच्या निवासस्थानी पहारे बसले आणि त्याची चार हजारी मनसबदारी काढून घेण्यात आली. त्याला दरबार आधीच मना झाला होता. आता मिर्झा राजांच्या वकिलाला सुद्धा दरबारात बंदी घातली होती. याच दरम्यानच्या एका उल्लेखात मिर्झा राजे जयसिंह म्हणतात, शिवाजीला दरबारी पाठवण्याकरता केलेल्या युक्त्या प्रयुक्त्या व्यर्थ होऊन माझ्या दैवी खडतर आपत्ती आली आहे. माझ्या शत्रूंनी चिथावून दिल्यामुळेच शिवाजीच्या पदरच्या ब्राह्मणांनी शिवाजीची सुटकेची सर्व जबाबदारी रामसिंहावर घातली. रामसिंहाच्या सांगण्यावरून आणि रामसिंहाच्या पहाऱ्यातील ढिलाईमुळे शिवाजीला जाता आले अशी त्यांनी समजूत करून दिल्यामुळे रामसिंहाची मनसब आणि जहागीर काढून घेण्याचे घटत आहे. माझ्या मनात असे बेईमानीचे विचार आले असतील तर मला मरण येवो. मी शिवाजीला जेरीस आणले. त्या माझ्या शब्दावर विश्वास न ठेवता शिवाजीचे ब्राह्मण जास्त खरे का मानावेत? यातून मिर्झा राजांची अगतिकता अगदी स्पष्ट होते. इकडे फौलाद खानाला सर्व कैद्यांना फिदाई खानाच्या हवाली करण्याचे सांगितले गेले.
या सर्वांनी फिदाई खानाची खात्री पटवली की रामसिंहाचा यात काहीही हात नाही आणि तो निर्दोष आहे. पण औरंगजेबाने मात्र रामसिंहाला दोषी मानलेच होते.
बादशहा मिर्झा राजे आणि रामसिंह यांच्यावर प्रचंड नाराज झाला. मिर्झा राजांना वीस ऑगस्ट रोजी एक फरमान सोडले, ज्यामध्ये त्याने रामसिंहाने शिवाजीला पळून जाण्यास मदत केली आहे असे स्पष्ट कळवले. मिर्झा राजांच्या एकनिष्ठ सेवेमुळे त्याने रामसिंहाला कैद केले नाही असेही तो यामध्ये म्हणतो. फौलाद खानाच्या चौकशीत जरी काही सिद्ध झाले असले तरी बादशहा आणि त्याचे वजीर आणि स्वतः फौलाद खान यांनाही अजूनही शिवाजी महाराज पाच हजार शिपायांच्या गराड्यातून कसे निसटून गेले हे समजायला तयार नव्हते. महाराज नाहीसे झाल्याची बातमी मिळाल्यापासून कसून तपासणी केल्यावर हे सगळे या निष्कर्षावर आले होते की महाराजांच्या डेऱ्यातून जे मोठमोठाले मिठाईचे पेटारे जात होते त्यातूनच महाराज निसटले. पेटारे पाठवण्याची परवानगी खुद्द बादशानेच दिली होती.
आता आली का पंचायत? महाराज पेटाऱ्यातून निसटले म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी, मग रात्रभर पलंगावर झोपले कोण होते आणि सकाळी सुकामेवा कुणी खाल्ला? सगळ्यांचीच मती गुंग झाली होती. आणि मग बादशाहसह सगळ्यांनी रामसिंहाच्या मदतीने शिवाजी पळाला याच्यावर लक्ष केंद्रित केले. रामसिंहावर दोष टाकणे सोपे होते आणि ते सगळ्यांच्या सोयीचे पण होते. यामुळे पेटारे पाठवायला परवानगी देणारा बादशहा, पहाऱ्यात कसूर करणारा फौलाद खान असे सगळे वाचणार होते. याच दरम्यान कवी कलश, कायस्थ सक्सेना, कोकाजी आणि कवींद्र परमानंद हे पकडले गेले. कवी परमानंदांबरोबर हत्ती, हौदे चढवलेल्या हत्तीणी, उंट, घोडे, पालखी, सुखपाल आणि साधारण चाळीस सैनिक होते. ते सगळे सापडले. पण पुढे हे लोक सुटलेले दिसतात. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.